हैदराबाद रोड परिसरातील महालक्ष्मी नगर इथं मूलभूत सुविधांची पूर्तता करावी या मागणीचं निवेदन संभाजी आरमारच्या वतीनं महानगरपालिकेस देण्यात आलं.
अनेक वर्षांपासून काही कुटुंब या ठिकाणी वास्तव्यास आहेत. नियमितपणे करभरणा देखील करतात. या ठिकाणी जलवाहिनी नाही. आठवड्यातून एकदा महापालिकेच्या टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातो, तो देखील अपुरा पडतो. महालक्ष्मी नगरच्या अलीकडे विक्रमनगर असून इथंपर्यंत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन पोहोचली आहे. तिथून साधारणतः पाचशे फूट अंतरावर असलेल्या महालक्ष्मी नगर इथं मात्र पाईपलाईन नसल्यामुळं नळ जोडणी झालेली नाही. तसंच ड्रेनेज लाईन झालेली आहे, मात्र अंतर्गत रस्ते अद्याप झालेले नाहीत. विद्युत खांबांवर लाईट्स नाहीत. महालक्ष्मी नगर इथं नवीन पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकून नळ जोडणी करून मिळावी, तसंच अंतर्गत रस्ते देखील व्हावेत, विद्युत पोलची संख्या वाढवून सर्व पोलवरील लाईट्स सुरू करावेत आदी मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. निवेदन देतेवेळी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, शहर प्रमुख सागर ढगे, विभाग प्रमुख द्वारकेश बबलादीकर यांच्यासह इतर पदाधिकारी, महिला आणि नागरिक उपस्थित होते. मागण्यांचं निवेदन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना देण्यात आलं.
अनेक वर्षापासून हे लोक सातत्याने नियमितपणे महापालिकेकडे कर भरतात, पाणीपट्टी भरतात, मात्र त्यांना मागच्या वीस वर्षापासून पाण्याची अद्याप पाईपलाईन पोचलेली नाही. मागच्या वेळेस संभाजी आरमारने प्रयत्न केल्यानंतर टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. मात्र आता केंद्र सरकारची योजना आहे हर घर नल, त्याप्रमाणे प्रत्येक घरामध्ये नळ जोडणी झाली पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही महापालिका प्रशासनाकडे आलो होतो. त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत महापालिका अतिरिक्त आयुक्तांनी तातडीनं हा प्रस्ताव जिल्हा नियोजन समितीकडे पाठवण्याच्या सूचना संबंधितांना दिलेल्या आहेत. त्यामुळे लवकरच या पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनसाठी निधी उपलब्ध होईल अशी अपेक्षा आहे. अंतर्गत रस्त्यांचा विषय होता, त्याबरोबर दिवाबत्तीचा विषय होता. संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना जागेवर जाऊन पाहणी करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्यानंतर ते काम प्रत्यक्षात पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. संभाजी आरमार सातत्याने सर्वसामान्य माणसांना त्यांचे मूलभूत हक्क मिळाले पाहिजे त्यासाठी प्रयत्न करत असते. आजच्या या निवेदनानंतर मला अपेक्षा आहे की हे कामं पूर्ण होतील आणि जर कामं पूर्ण नाही झाली तर नाईलाजानं संभाजी आरमारला रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही.